amravati विमानतळाला संत गाडगे महाराज विमानतळ असे नाव देण्याची मागणी नॅशनल धोबी महासंघ आणि श्री बुंदेला धोबी समाजाने केली आहे. याकरिता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. पाहूया या मागणीचा संपूर्ण अहवाल. amravati विमानतळाला संत गाडगे महाराज विमानतळ नाव देण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. नॅशनल धोबी महासंघ आणि श्री बुंदेला धोबी समाजाने या मागणीकरिता जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. प्रवीण धुराटकर यांच्या नेतृत्वाखाली संघटक सचिव, पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत गाडगे महाराज यांच्या समाजप्रती अमूल्य योगदान लक्षात घेऊन त्यांचे नाव विमानतळाला देण्याचा आग्रह करण्यात आलाय. स्वच्छता, समाजसेवा आणि शिक्षण या क्षेत्रात संत गाडगे महाराजांनी केलेले कार्य अनुकरणीय आणि प्रेरणादायी आहे. धोबी समाजासह विविध सामाजिक संघटनांनी देखील या मागणीला पाठिंबा दिलाय. या मागणीवर राज्य सरकारने लवकर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. अमरावतीकरांनीही या मागणीला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला आहे. संत गाडगे महाराज यांच्या कार्याचा उचित सन्मान म्हणून हे नामकरण व्हावे अशी आग्रही भूमिका यावेळी मांडण्यात आली. मात्र सरकारने जर यावर दखल घेतली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नॅशनल धोबी महासंघाने दिला आहे. संत गाडगे महाराज यांचे नाव amravati विमानतळाला देण्याची ही मागणी आता सरकारपर्यंत पोहोचली आहे. या मागणीवर सरकार काय भूमिका घेणार हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल आहे.